श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कुलदेवीसाठी या गोष्टी करा आणि चमत्कार बघा. आपल्या हिंदू धर्मात आपली कुटुंबाचे रक्षक म्हणजेच आपली कुलस्वामिनी, कुलदैवत हे असते. जर आपल्या घरात चमत्कार घडवायचा असेल तर नक्की हा उपाय करा. आपले पूर्वज सांगतात म्हणून करू नका, तर मनापासून तुम्ही तुमच्या कुलदेवतेला व कुलस्वामिनीला मनापासून श्रद्धेने सेवा करा, तर नक्की चमत्कार घडेल. घरात सुख शांती, लेकरा बाळांना सुख, आरोग्य हे सर्व काही व्यवस्थित राहील. मनापासून केले तर नक्की चमत्कार घडतो, पण मनापासून करा. <clears throat> आपल्या हिंदू संस्कृतीत कुलदेवता व कुलदेवी ही आपली कुटुंबाचे संरक्षक व रक्षक आशीर्वादी आहे, जे आपल्या पूर्वजनांचे वंश रक्षक आहे. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की कुलदेवीची ओटी कशी भरावी, पूजा कशी करावी, हे काही जणांना माहीत नसते. पहिला नियम, कुलदेवतेची नित्यपूजा, कुलदेवतेची मान सन्मान करणे खूप आवश्यक आहे. कुलदेवतेच्या फोटोला किंवा मूर्तीला किंवा कोणाकडे तांदळा असतो यांना योग्य ते स्थान देणे खूप जरुरी आहे. तर देवघरामध्ये योग्य स्थान देणं हे खूप जरुरी आहे. सकाळी शुद्ध अंतःकरणाने कुलदेवतेची पूजा करावी व योग्य स्थान द्यावे. पूजा करताना अगरबत्ती, धूप, फूल सर्व काही अर्पण करावे व नंतर आरती करावी. दुसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेची वार्षिक उत्सव असतो किंवा यात्रा ही दरवर्षाला कुलदेवीची उत्साह यात्रा हे असतातच. त्यासाठी खूप महत्त्वाचे असते, कारण सहकुटुंबानी यात्रेमध्ये सहभागी होणे खूप आवश्यक आहे. वर्षातून एकदाच हा कार्यक्रम असतो आणि आपल्या कुलदेवीला जाणे पण खूप गरजेचे असते. तिथे जाऊन ओंटी भरणे, कुलदेवीचे मनापासून प्रार्थना करणे देवीला, तेव्हा देवीचे स्नान, नवीन कपडे व योग्य विधीनुसार आपण आपल्या घरच्या देवीला करू शकतात. वर्षातून एकदाच देवीची यात्रा असते. तिथे न जाता नाही आले तर आपण आपल्या घरी तिला नवीन कपडे, देवीची पूजा करावी. शक्य असल्यास आपल्या कुलदेवतेचे नवरात्रामध्ये उत्साह साजरा करावा. शक्य असेल तर आपल्या मूळ स्थानाला भेट द्यावी.
व विधी पूर्वक पूजा करावी. नवरात्रामध्ये जर आपल्या घरी देवी बसलेली असेल तरीही आपण आपल्या कुलदेवतेला त्या ठिकाणी जाऊन ओटी भरून येणे खूप आवश्यक आहे. तिसरी गोष्ट म्हणजे उपवास व व्रत. कुलदेवतेचे सन्मान करण्यासाठी विशेष व्रत व उपवास ठेवले जाते. जसे नवरात्रात उपवासाच्या काळात शुद्ध आहार व शुद्ध उपवास करावा. उपवासाच्या दिवशी देवीची आरती व प्रार्थना करावी. चौथी गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या नावाने संकल्प करा. कुलदेवतेच्या मान सन्मानासाठी विशेष काम करण्यासाठी याच्या नावाने संकल्प करावा. या संकल्पामुळे आपले सर्व कार्य सुख व समृद्धीचे नक्की होईल. आपल्या कामामध्ये काही अडचणी असतील, जसे की विवाह असेल, गृहप्रवेश असेल, उद्योगधंद्याच्या संबंधित असो, व्यवसायाचा नवीन प्रारंभ करायचा असेल, तर हे काम जर होत नसेल तर आपण आपल्या कुलदेवतेला संकल्प करून या गोष्टी पटकन व्हाव्यात यासाठी आपण इच्छा मागू शकता व ती इच्छा नक्की पूर्ण आपली कुलदैवत करू शकते. पाचवी गोष्ट म्हणजे कुलदेवतेची दान व सेवा करणे खूप जरुरी आहे. कुलदेवतेच्या मंदिरात जेव्हा आपण जातो तर आपण आपल्या समाजात दानधर्म करणे व सेवा करणे हे पण एक सन्मान आहे. यामुळे कुलदेवतेचे आपल्याला नक्की आशीर्वाद मिळतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या कुलदेवीसाठी नवीन कपडे व हार घेणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. घटस्थापनेच्या वेळी नवीन वस्त्र व फूल सजावट करणे व देवीचे मंत्र बोलणे अशी सेवा केल्याने आपल्याला आपल्या इच्छा ह्या पूर्ण होतात. नवरात्रामध्ये आपण आपल्या कुलदेवतेचे मंत्र हे करू शकतायत, सप्तशतीचा पाठ करू शकतायत, देवीला आपण कुमारिका पूजन करू शकतो. असे केल्याने आपल्या देवीची या 9 दिवसामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारे तिला प्रसन्न करू शकतायत व अशा प्रकारे आपण आपल्या कुलदेवतेची सेवा वर्षभर तर करतच असतो, पण नवरात्रमध्ये आपण विशेष अशी सेवा करावी. खणा नारळाने तिची ओंटी भरावी आणि घरातील कुमारिका असेल तर तिचे आठव्या नाही तर नवव्या माळीला पूजन करून तिला एक गिफ्ट द्यावे. त्या ह्याने पण आपली कुलदेवा देवी प्रसन्न नक्की होईल. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा व लाईक करा. श्री स्वामी समर्थ.